हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळ शहरात सहा महिन्यांपूर्वीघडलेल्या खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीला शनिवारी अटक करण्यात आली. जाकीर उस्मान शेख, राहणार इस्लामपुरा, जळगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून तो खुनाच्या गुन्हेगारानंतर तब्बल सहा महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला होता. मात्र मुख्य आरोपी जाकीर शेख हा सतत ठिकाण बदलत फरार होता. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी गुप्त बातमीदारांचे जाळे सक्रिय केले होते. तसेच तांत्रिक तपासाच्या माध्यमातून त्याच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत होते. आरोपीच्या शोधासाठी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे विशेष पथक या प्रकरणात सक्रिय झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी जळगाव शहरात सापळा रचत आरोपीला ताब्यात घेतले. इस्लामपुरा परिसरात तो लपून बसल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पथकाने तात्काळ कारवाई करत त्याला अटक केली. चीफ रायटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीरा रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.